हाय टू फॅमिली, कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? माझं नाव स्वाती आणि हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. तर मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुम्ही सपोर्ट केला तर बरं होईल मला खूपच. हा जो मध्ये मध्ये येतो तो माझा मुलगा तन्मय आणि प्रेमसुद्धा आहे, साईडला बसला आहे. मिस्टर माझे आत्ताच कामावरनं घरी आलेत आणि मी राहणारी पुण्याची आहे. तन्मय गप. म्हणजे माझं माहेर पुण्याचं आहे आणि आता मी माझं सासरी इथे मुंबईमध्ये, आम्ही मुंबईमध्ये राहतो. आणि आता मी पण नवीन नवीन सुरुवात करायची ठरवली आहे, तुमच्यासोबतच पुढे जाण्याचं ठरवलं आहे मी. तर प्लीज मला पण सपोर्ट करा. आणि माझे छोटे छोटे टेटस आहे ते तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल. कॉमेडीचे टेटस आहेत, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि इथून पुढे पण मी तुम्हाला हसवण्याचा, मनोरंजन करण्याचा चांगलाच प्रयत्न करणार आहे. माझे फनी व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्ही मला असाच सपोर्ट करत राहा. आणि माझे मिस्टर जॉबला हॉस्पिटलमध्ये आहे, तर ते काय म्हणजे जास्त करून त्यांच्यासोबत मी फनी व्हिडिओ नाही बनवू शकत. ते सकाळी जातात, ते डायरेक्ट रात्रीच घरी येतात. कधी सुट्टी असेल तरच त्यांच्यासोबत फनी व्हिडिओ बनवू शकते. बाकी आणि एनी टाईम तन्मय आहे, प्रेम आहे. प्रेम काय जास्त व्हिडिओमध्ये येत नाही, त्याला आवडत नाही व्हिडिओमध्ये आलेलं. तर तन्मय आहे, तन्मयसोबत करू शकते. गावाला गेले होते तेव्हा माझ्या बहिणीने थोडासा सपोर्ट केला मला. आणि आता मी मुंबईला पण आले. तर आता काय फक्त मी, तन्मय, माझा प्रेम आणि मिस्टर असतात माझे. कधी सुट्टीवर असले तर ते पण मला असं म्हणजे त्यांना काही एवढं इंटरेस्ट नाही आहे, पण मी त्यांना फोर्स करते म्हणून ते मला मदत करतात व्हिडिओ बनवायची वगैरे. त्यांना काही ॲक्टिंग जास्त जमत नाही, काय आपलं जसं जमत तसं करतात ते. पण मी असं म्हणजे घेते करून. आणि मला असं म्हणजे हसून खेळून राहायला खूप आवडतं मला. असं गंमत जमत करत, काय एकदम सिरियस राहून काय आपल्याला आयुष्य आपलं असं सिरियसमध्ये घालवायचं नाही. गंमत जमत करत राहायचं, हसत खेळत राहायचं. आता चांगली माझी म्हणजे एक फॅमिली आहे माझी, तर कसं एकदम हसून खेळूनच दिवस गेले पाहिजे. पुढं कधी काय कॉमेडी करायची काय काय असं आमचं म्हणजे माझी पूर्ण फॅमिलीच अशी एकदम हसून खेळून राहते. तर मला पण आवडतं असं म्हणजे हसवायला, हसायला, आणि मला असं हसून राहायला खूप आवडतं. तर मला तुम्हाला हसवायला पण आवडेल आणि मला तुमच्यामध्ये सामील करून घ्या. आणि काही नाही, एवढंच सांगायचं होतं की हा माझा पहिला ब्लॉग आहे. तर मला तुम्ही सपोर्ट केला तर मी येऊ शकते, पुढे येऊ शकते मी. आणि माझी परिस्थिती काय एवढी जास्त हायफाय नाही आहे, मिडल क्लासच आहे. मी भाड्याच्या रूममध्येच राहते मुंबईमध्ये. आणि मुंबईमध्ये भाड्याच्या रूममध्ये राहायचं म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, मी काय कामाला जात नाही. भाड्याच्या रूममध्ये राहायचं म्हणजे किती कसरत करावी लागते, किती मेहनत करावी लागते.
मी काही जॉबला जात नाही. माझा प्रेम जो आहे तो छोटा आहे, त्याला शाळेत सोडायला, आणायला, ट्युशनला न्यायला, आणायला लागतं मला, त्याचा अभ्यास घ्यायला लागतो, घरातली पण कामं मला करायची. हे सगळं करून मग थोडासा जो वेळ भेटतो त्यात मी जमेल तसे व्हिडिओ बनवते, पण चांगलेच बनवते, छानच बनवते. कधी कधी मी वेळेवर जेवतसुद्धा नाही, मला जेवायला पण वेळेवर भेटत नाही, कारण सगळ्यांचं सगळं करून झाल्यानंतर व्हिडिओ करायला पण थोडासा वेळ जातो, कारण जास्त असं म्हणजे अनुभव नाही आहे ना, त्यामुळे कधी काय रॉंग झालं की कट करा, रॉंग झालं की कट करा. मग कधी तर कितीतरी वेळाने एखादा छानसा स्टेटस झाला की मग तो सिलेक्ट करायचा, त्याच्यामध्ये खूप जास्त वेळ जातो. तर बघा तुम्ही मला घ्या सांभाळून. तर गॅस बंद कर बाबू घ्या. तर माझं काही चुकलं माकलं तर मला घ्या सांभाळून तुम्ही आणि मला तुम्ही सपोर्ट करा प्लीज प्लीज. तर बाय.